हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर दाजी आजारी असल्यामुळे आपल्या बाजारला आहे सुट्टी. आज सोमवारचा बाजार होता, पण दाजींची तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळं बाजार आपण कॅन्सल केलेला आहे आणि घरीच राहणार आहे आज. उद्या मी जाणार आहे बाजारला. दाजींना म्हटलं तुम्ही उद्या आराम करा, मी जाते एकटी बाजारला, कारण आपलं आठ दिवस झालं दाजीचे दाजी आजारी असल्यामुळं घरीच राहिलो आहे, तर आपलं खूप नुकसान होतं आहे. तर म्हणजे दाजींना म्हटलं तुम्ही रेस्ट करा, मी जाते बाजारला. आणि मला सोडवायला बाप्पू वगैरे किंवा दाजी मला सोडवायला येते, कारण आपल्या गावचा बाजार आहे. आणि इथे माझा स्वयंपाक चालला आहे तर दाजींसाठी. दाजींना बाजरीची भाकरी आणि चपाती खायची नाही, तर दाजींसाठीच ज्वारीची भाकर केलेली आहे. मी दाखवते तुम्हाला. तर दाजींना केलेली आहे अशी ज्वारीची भाकरी आणि इकडे केली मुगाची भाजी, म्हणजे मूग असतं त्याची भाजी केली, कारण दाजींना बाकीच्या गोष्टी खायच्या नाहीत, तेलकट तिखट आंबट असं खायचं नाही आहे, त्याच्यामुळं ज्वारीची भाकरी आणि मूग म्हणजे थोडंसं पचायला हलकं असतं, त्याने पित्त वगैरे होते. मुगाची डाळ वगैरे डॉक्टरांनी सांगितले, पालक सूप वगैरे असं थोडीशी पथ्य सांगितल्यात, नॉनव्हेज वगैरे नाही खायचं. आणि इथं माझ्यासाठी बाजरीची भाकरी करते. ओम चिवताई शाळेत गेलेले आहेत, त्यांचं सगळं झाले, तर त्यांना शाळेत पाठवलेलं आहे. तर म्हणलं चला तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करावा. दाजींची काळजी घेते मी बऱ्यापैकी, तुम्ही कमेंटद्वारे खूप काळजी करताय. तुम्ही पण टेन्शनमध्ये आहे, पण टेन्शनमध्ये आहे कारण पहिल्यांदाच तुम्ही दाजींना आजारी बघितलेलं आहे. नॉर्मल म्हणजे कधी दाजींना सर्दी वगैरे असं होतं, नॉर्मल होतंच प्रत्येकाला, पण ह्यावेळेस दाजींना जरा डेंग्यूची लक्षणं आणि टायफॉइड सांगितले, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना, माझ्या ताईंना आणि दादांना टेन्शन आले. तसंच मला सुद्धा आलेलं आहे, कारण दाजी म्हणजे आमच्या लग्नाला चौदा वर्ष झाली, चौदा वर्षातनं पहिल्यांदाच आज ते आजारी झालेत आणि थोडेसे सिम्पटम होते, त्याच्यामुळं म्हणजे थोडीशी लक्षणं होती. तर डॉक्टर म्हटले काळजी घ्या, बाहेरच्या वातावरणात वगैरे काही जाऊ नका, घरीच आराम वगैरे करा, सलाईन वगैरे काही लावायची गरज नाही, कारण गोळ्यावरती वगैरे कवर होईल म्हणून. तर ते डॉक्टरांनी सांगितल्यामुळं आहे आता रिकव्हरी छान चालली झालेली आहे दाजींची बऱ्यापैकी. आता जेवण वगैरे जात आहे. आजारी होते तेव्हा त्यांना जेवण वगैरे न म्हणजे असं खाऊसं वाटत नव्हतं, भाकरी वगैरे जास्त करून खात नव्हते, आपले थोडीशी खायचे. आणि आज मी स्वामींची खूप छान पूजा केली, मला पण लय प्रसन्न वाटतंय. नेहमी दाजी पूजा करतात, पण दाजींची तब्येत बिघडल्यामुळं आज मी पूजा केली स्वामींची, खूप सुंदर पूजा केली या, मला लय प्रसन्न वाटतंय आणि एक मनाला समाधान वाटतं. तर दाजी इकडे झोपलेत आज, उठून बसा, उठून बसा की थोडंसं. आणि दाजी थोडेसे खराब पण झाले तब्येत त्यांची. तुमची ताई आणि दादा तुमची किती काळजी करतात, म्हणजे दाजी सतत कामात असतात. तुम्ही बोलत जा की आहे म्हणा मी बरं, मला ओके वाटतंय.
बरं आहे, बरं आहे.
हा
बरं आहे
बरं आहे, तर दाजींना खाण्यापिण्याची सगळी काळजी घेते मी. त्या दिवशी बाजारात गेले होते फळं वगैरे आणायला, तुम्हाला सगळ्यांना सांगितलं. बापूंनी सुद्धा त्यांना खायला आणलं होतं, केवीचं फळ वगैरे आणलं होतं, ड्रॅगन फ्रूट आणलं होतं. आणि परत माझी बहीण आली होती भेटायला किरणताई, त्यांनी पण ड्रॅगन फ्रूट, केवी, केळी, सफरचंद असं भरपूर खायला आणलं होतं. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा आणि माझे नातेवाईकसुद्धा खूप काळजी करतात आहे दाजींच्या तब्येतीची. आणि हो, मी एक लग्नाचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. परत म्हणतात पूनमताई किती म्हणजे ही हे आहे की दाजींच्या तब्येतीची काळजी करत नाही, लग्नाला निघून गेली. पण असं झालं होतं की आम्ही जाणार नव्हतो, आम्ही कॅन्सल केलं होतं लग्नाला जायचं, कारण तुमच्या दाजींची तब्येत खराब होती म्हणून. कारण डॉक्टरनी सांगितलं होतं पूर्ण रेस्ट घ्या, म्हणजे की आराम घ्या, आराम करा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर बरं वाटेल, बाहेरचं वातावरण चांगलं नाही आहे म्हणून आम्ही कॅन्सलच केलं होतं. पण माझ्या ज्या दोन बहिणी होत्या त्या म्हणल्या तू लग्नाला आली नाही, दाजी नाही आले तर आम्ही लग्नाला जाणार नाही. मी त्यांना सांगितलं होतं नकोय म्हणून दाजींची. तर खूप छान एन्जॉय केला बहिणीबरोबर वगैरे. दाजींना बरं वाटते. दाजी म्हण दाजी स्वतः म्हणले जाऊया आपल्यामुळं, ते पण कॅन्सल करायला लागले म्हणून मी लग्नाला गेले होते. चुकीचा गैरसमज करू नका, काही गोष्टींना म्हणजे जावं लागतं, म्हणजे की नाही का आपल्या जवळच असल्यावरती सगळ्या गोष्टी कर्तव्य पारा पारावं लागतं, त्याच्यामुळं लग्नाला गेलं. लग्न आणि बाकीच्या अजून काही गोष्टी ह्या परत परत नसतात म्हणून आम्ही काल लग्नाला गेलो होतो. तर चला छान आता दाजींना जेवण देते आणि मी माझी भाकरी करून घेते. तर हा व्हिडिओ इथे थांबवते छोटासा. बाय बाय सगळ्यांना. आणि आज दोन व्हिडिओ टाकणार आहे, तर बघा मग. तर आता दाजींना जेवण देते छान मस्तपैकी मुगाची भाजी आणि ज्वारीची भाकरी. दूध भाकरी पण खाऊ शकतो, दाजींना जास्त करून दूध आवडत नाही, तर मग आपलं हेच द्यावं म्हटलं, जे साधंसुद्धा केलं आहे ते. ही भाकरी पण भाजून झालेली आहे माझी, तोपर्यंत भाकरी भाजते मी, दाजींना ताट देऊन येते. खाली बसताय का वरती? तिथंच तिथंच बसता या की खाली बसा मग. वरती दिले तर पाणी आणि ते दादीला दिले जेवण. खोकल्यासारखाच येतोय, खोकला काही बंद नाही आहे, आहे का नाही? जेवायला या म्हणावं सगळ्यांना.
हम्म, जेवायला.
वरती करा की तोंड, जरा बोलत जा.
हम्म, जेवायला.
तर दाजींना जेवण दिले, पाणी देते आणि बाय बाय. आता इथंच व्हिडिओ थांबवते.